नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी बुलढाणा येथे बुलढाणा शहरात सिग्नल व्यवस्था सुरू, शहर वाहतुकीला मिळणार नवी गती. बुलढाणा शहरात अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर आजपासून आधुनिक सिग्नल प्रणालीची सुरुवात करण्यात आली आहे. या यंत्रणेच्या कार्यान्वयनामुळे शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीला आणि वारंवार घडणाऱ्या अपघातांना आळा बसणार असून नागरिकांना सुरक्षित व शिस्तबद्ध प्रवासाचा नवा अनुभव मिळणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरात ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली होती. रस्त्यावर वाढती वाहनसंख्या, चौकांवरील गर्दी आणि सिग्नलच्या अभावामुळे नागरिक त्रस्त झाले होते. मात्र आजपासून सुरू झालेल्या सिग्नल व्यवस्थेमुळे या सर्व समस्यांना तोडगा मिळण्याची शक्यता आहे. या नव्या उपक्रमात शहरातील मुख्य चौकांवर अत्याधुनिक सिग्नल बसविण्यात आले असून पोलीस प्रशासनाने संपूर्ण देखरेखीची जबाबदारी स्वीकारली आहे. या सिग्नलच्या माध्यमातून वाहतूक शिस्तबद्ध ठेवणे, नियमांचे पालन सुनिश्चित करणे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे हे उद्दिष्ट ठेवले गेले आहे. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार सिग्नल प्रणाली सुरळीत चालावी यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. दररोज या सिग्नलची तपासणी आणि नियंत्रण केले जाणार आहे. शहरातील नागरिकांनीही या उपक्रमात सहकार्य करून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांमध्ये या सिग्नल व्यवस्थेच्या सुरुवातीबाबत उत्साहाचे वातावरण आहे. शहरात प्रथमच अशी सुविधा सुरू झाल्यामुळे बुलढाण्याला आधुनिकतेची नवी ओळख मिळाली आहे, असे अनेकांनी समाधान व्यक्त केले. ही सिग्नल व्यवस्था केवळ वाहतुकीचे नियमन करण्यापुरती नसून अपघातांचे प्रमाण कमी करून सुरक्षित बुलढाणा या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.